दाताला कसे भैया?
चार चार एक चार.
चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, देवनी जोड आहे मोठ्या मापाचा, दाताला चार चार दात आहे बैल बघून घ्या. एकदम सारखा जोड आहे, हाईट लायला बघून घ्या, पूर्ण मोठ्या मापाचा जोड आहे. काय सांगा जोडीची किंमत?
त्याचे चार अकरा.
चार लाख अकरा हजार सांगायची. तर
हम्म.
आज किती आणलीत बैल पूर्ण?
आज पंधरा.
पंधरा आणलीत का?
हम्म.
बरं, ह्याला किमतीला कमी जास्त होतील ना?
हो, सौद्यात बसल्यावर होते.
सौद्याला होतील कमी जास्त.
हां, नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
नंबर सांगा एकदा. नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव. पूर्ण गॅरंटी कामाची,
हां, पूर्ण पूर्ण गॅरंटी.
मारलं काय झालं वापस घ्या ना.
हो, सगळी गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीचे बैल तर सारखा जोडे बघून घ्या.
आपल्या बैलाचा घ्या की कधी सवाई इथे.
कुठं तर ठीक. मित्रांनो बघून घ्या, हाळी बैल बाजारात लाल बांड्या कलरचा जोड आलेला आहे, सारखा जोडे बघून घ्या मागून पुढून. भैया दाताला कसे तर चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात बैल झाले इथं. कलर पूर्ण सारखा आहे बैलाचा, बघून घ्या मागून पुढून. कामाला कसं आहे भैया जोड?
कामाला नंबर आहे का बा?
कामाला नंबर एक आहेत ना?
हा
बरं, पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
हा, पुरा गॅरंटी.
गरीब आहेत का बैल?
हा, गरीब कुणी बी जरा बारक्या लेकरांना जरा कुणी बी जरा.
बरं मित्रांनो पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत. कलरला पण लाल बांडा कलर आहे. काय सांगत भैया किंमत यांची?
त्याचे तीन पाच.
तीन लाख पाच हजार. बरं बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
कमी जास्त करू, कमी जास्त.
कमी जास्त करणार.
हा,
बरं बरं, आपला नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव अडतीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव अडतीस चौऱ्याऐंशी. हे कसे दाताला?
दाताला हे चार चार आहे बघा.
चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा जोडेच दाताला चार चार दात, कलरला सारखा एकदम लाल बांड्या कलरमध्ये जोड आहे सारखा एकदम बघून घ्या. मागून पूर्ण हाईट लायला पूर्ण सारखी, तर पायाला शिंगशिंगोटे पूर्ण खांद्याला सारखा जोड आहे.
कलरला पण सेम जोड आहे. यांची काय सांगायचं बाया किंमत?
त्याचे दोन लाख अं, सहा हजार बाय.
दोन लाख सहा हजार. बरं. दाताला किती म्हणजे हे?
चार चार.
चार चार झालेत का आता? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार झालेले बैल इथं. किमतीला कमी जास्त होतील ना बरं?
हा होत्यात बा.
बरं. पूर्ण गॅरंटी आहे का कामाची, मारण्याची?
हम्म, कामाची गॅरंटी, मारणार काय काहीच नाही.
कुठं बैलाला बट्टा काही काय नाही ना? आपला नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव अडतीस चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव अडतीस चौऱ्याऐंशी. भया कुठलेत बैल?
हे करलेवाडीचे.
करलेवाडीचेत का? बरं. दाताला किती बैल हे?
सहा सहा.
सहा सहा झाले का? कामाला कसा आहे जोड? उभं राहून लावून देणार. बरं. बैल गरीब आहेत का दोन्ही? मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमधला जोड आहे. दाताला सहा सहा दात बैल झाले इथं, पूर्ण गॅरंटीचे इथं. मारला काय झालं तर वापस घेणार का बरं?
हम्म, हा वापस वापस.
मारला काय झालं वापस घेणार. बरं. किमतीला किती म्हणली?
एक ऐंशी.
एक ऐंशी. कमी जास्त होतील ना?
होतील ना व्यवहार.
फायनल कुठपर्यंत सोडणार ती जोड?
एक साठ पडून.
बरं. नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट तेहतीस अडतीस.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट तेहतीस अडतीस. आपलं नाव काय?
निवृत्ती करले.
बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मागून पूर्ण शिंग शिंगोटी खांद्याला सारखा आहे. फुल गॅरंटीवरचा जोड आहे. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. दाताला कसे ते? सहा सहा झाले का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सात जोड आहे. मागून पुढून बघून घ्या. किमतीला काय सांगायला यांची? एक साठ. मित्रांनो एक साठ सांगायचं बघा किंमत. कामाला कसे आहेत बैल?
कामाला चांगलं.
बरं. मारण्याची गॅरंटी आहे का बरोबर बैलाची?
गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. खांद्याला शिंगाला बघून घ्या. आपला नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन. आज किती बैल आणलीत?
दहा बारा.
दहा. का हे ह्याची काय सांगायलीत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला चार दात झालेला आहे. गॅरंटी का पूर्ण ह्यांची? बरं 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 कमी जास्त होईल समजा. मित्रांनो बघून या, देवणीच मधला आहे हा पण. ह्या जोडीच काय सांगायची इकडल्या? एक सत्तर. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड एक सत्तर सांगायची. तर दाताला आले असेल हे, दाताला आले इथं. हे जोड जांभळा हे एक चाळीस सांगायचे त्यांची.
त्यांची एक चाळीस.
दाती
दाती आले.
कामाला कशी आहेत बरं ही?
कामाला नंबर एक.
चांगली आहेत ना कामाला?
कसं बी आहे गरीब.
गरीब आहेत का हे? हे एकल काय का का जोड दिला आपल्याला?
ना जोड आहे, जोड लावायचं.
बरं बरं. ह्याचे काय सांगायचं?
नव्वद.
नव्वद. दाती आलेला असं हे मित्रांनो बघून घ्या, दाती आलेला आहे.
हम्म, हे बी आले.
नव्वद हजार सांगायचं. हे लाल एक दोन वीस.
दोन वीस. हम्म.
बरं, दाती कशी ते?
चार चार.
दाताला चार चार दात झाले इथं.
हम्म.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधला जोड आहे, दाताला चार चार दात. कामाला ह्याला कसं आहे?
कामाला एक नंबर.
एक नंबर. ह्या जोडीची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
हे दाती आलेला आहे का?
हां
मित्रांनो बघून घ्या, एक पंचेचाळीस सांगाय, दाती आलेला आहे. फुल तयारीवरचा जोड आहे. पूर्ण गॅरंटीचं का हे?
हां, गॅरंटी गॅरंटी.
हे लालची एक चाळीस.
त्यांची एक चाळीस.
दाताला आलेलीत का हे?
हा, हे बी आले.
बरं बरं. काम आलेला कसं हे जोड मोठा?
कामाला हाणलेले.
हाणले आहेत ना? बरं. मार्के काय बैलाला कुठं बट्टा काय काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
प्रत्येक बाजारी असते धावून?
हां, करतो.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैल. याला हां ह्या अलीकडल्या जोडीची काय सांगायची?
त्यांची एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कशी ते?
चार चार जाते.
चार चार आहेत ना?
हां.
मित्रांनो बघून घ्या, काळ्या भांड्या कलरमधला जोड आहे. एक चाळीस सांगायचं. एक चाळीस सांगायचं. बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांडा कलर जोड आहे. ह्या जोडीची एकवीस.
त्यांची एकवीस.
दाती कशी ती?
जुल्ल्यात.
कमी जास्त होतील ना या किमतीला?
हा, होते.
का फायनल कुठपर्यंत सोडणार ही जोड?
एक पंचवीस मध्ये.
एक पंचवीस जाणार. हे पासष्ट हजार.
त्याचे पासष्ट.
दाताला जुळलेलं आहे का?
जुल्ले ही पण
ह्या जोडीची एक चाळीस.
ती ह्यांची एक चाळीस.
कामाला चांगलीत का?
हां, तुम्ही लावून घ्यायचे.
बरं बरं. हे एकाचे
एकाचे बासष्ट.
काळा आपलाच आहे का?
हां, आपलं.
ह्याचे काय सांगायचे?
त्याचे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस सांगायचे. बरं, पूर्ण गॅरंटीचे आहेत ना? बरं बरं.
हा, गॅरंटी गॅरंटी.
आपला नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणपन्नास अकरा पंचेचाळीस.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणपन्नास अकरा पंचेचाळीस. ठीक. हे जोड कुठला आहे हो?
हां, जोडी करले वाडी.
कोण्या गावचा जोड? बरं, आप तुमच्या वाला आहे का? दाताला किती ते? चार चार का? किमतीला काय सांगायचं?
एक ऐंशी.
एक ऐंशी. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. एक ऐंशी सांगायचे इथं.
एकदम हाईटला ह्याला पूर्ण सारखं आहे. किमतीला एक ऐंशी म्हणले ना?
हा.
बरं. दाती चार चार झाले का?
चार चार. हम्म.
बरं बरं. काम आलेला कसं आहे जोडी?
हा, मला मजबूत आहेत, काम केलेले.
बरं बरं. काम केले आहेत ना?
हम्म.
गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे ते.
बरं. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
मोबाईल नंबर हाय पोरं
बरं बरं. पाठ आहे का तुम्हाला? नाव काय म्हणले आपल्या गावाचं नाव काय म्हणले?
हा. करलेवाडी.
कर्लेवाडी. तालुका जिल्हा कोणता आहे आपला?
तालुका उदगीर, जिल्ह्याला असतो.
ठीक आहे. ही जोड आहे का? ह्या दोन्ही जोड आहे का?
आहे जोड.
बरं बरं. दाताला कशी ती?
तासा.
सहा सहा झाली का? ह्यांची काय सांगायत किंमत?
हे विकलेत भाऊ.
विकले. कितला दिली हे?
हम्म, एक लाख बत्तीस हजार.
एक लाख बत्तीस लाख. कुठे दिली हे आता?
हे कर्नाटक, गुलबर्गा.
कर्नाटकमध्ये, गुलबर्गा. बरं. हे समोरचा जोड?
ते ती बी सात सात, ती बी विकले.
सहा सहा दात. कितला दिली हे?
हम्म. हे एक बत्तीस, हे एक साडे बत्तीसला.
एक बत्तीस. साडे बत्तीसला.
हम्म.
बरं. दाती कशी ते?
हे चार एक सहा.
तिकडे दिले का कर्नाटकमध्ये?
हा, कर्नाटकमध्ये एकच मालकाने घेतले.
बरं. हे समोरचे?
ते समोरचं.
हे दिले का हे?
हा, दिलं आता.
बरं बरं. हे दाताला कसे?
एक नाईन्टी एक्क्याण्णव हे दाताला सहा.
एक्याण्णव दिलं का? सहा दात.
हा हा.
हे समोरचं?
ते चौऱ्याहत्तर.
हे चौऱ्याहत्तर. दाताला कसं हे?
ते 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 पण सहा आहे.
सहा झालेलं आहे का?
हम्म.
बरं. ते पलीकडे दोन जोड विकले इथं आणि हे एक विकलेलं आहे.
हा हा, दोन चार सहा. हा, हे हे बी विकलेलं.
ते दिला कितीला दिला ते?
हा, ते चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर दिला का? बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
Eight nine five one double zero five one six four.
Eight nine five one double zero five one six four. नाव सांगा एकदा तुमचं.
हां, दशरथ वाघमोडे मेहकर.
दशरथ वाघमोडे मेहकर. ठीक आहे.
हा, खाल्ला खाल्ला.